24 BARAMATI. सर्वांना माहीत आहे साहेब कसे नेते आहेत, नातवाचा शरद पवार यांच्यावर थेट निशाणा. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या पहाटेच्या शपथविधीवरून आता नातवानेच आजोबांवर निशाणा साधलाय. ajitpawar यांचे चिरंजीव आणि शरद पवार यांचे नातू जय पवार यांनी शरद पवार यांना सवाल केला आहे. अजितदादांनी पहाटेच्या शपथविधीचा निर्णय मनाने घेतला असता तर त्यांना महाविकास आघाडीत उपमुख्यमंत्री करण्यात आलं असतं का? साहेब कसे नेते आहेत हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, असा निशाणा जय पवार यांनी साधलाय. जय पवार हे आई सुनेत्रा पवार यांच्यासाठी प्रचार करत होते, त्यावेळी त्यांनी थेट पहाटेच्या शपथविधीच्या मुद्द्यालाच हात घातला. अजितदादांनी अनेक वर्ष साहेबांचं सगळंच ऐकलं. महाविकास आघाडीचे सरकार स्थापन होण्याच्या आधी दादांनी फडणवीसांसोबत शपथविधी घेतला आणि त्याच दिवशी दुपारी सर्वजण दादांच्या विरोधात गेले. मग माझा तुम्हाला असा प्रश्न आहे, जर हा निर्णय दादांचा स्वतःचा निर्णय होता तर साहेबांनी महाविकास आघाडीमध्ये दादांना उपमुख्यमंत्री केलं असतं का? आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की साहेब कसे आहेत. असं असतं तर दादांना त्यांनी साथ दिली, संधी दिली नसती. पण हे खरं आहे, कोणी तुम्हाला सांगत नाही, असं मोठं विधान जय पवार यांनी केलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Baramati. Repeat, bureau report, SBN Marathi, Baramati.